अय संजय, अरे कुठं निघाला सकाळ सकाळ कुत्रे मारीत?
हा, कुत्रे मारायचंच कॉन्ट्रॅक्ट घेतलंय ग्रामपंचायतीचं, म्हणलं तुझ्यापासून सुरुवात करावा.
अरे सकाळ सकाळ नीट बोलाव जरा.
हम्म, तो त्याला हरिनामाचा गजर लावलाय, तुला नाही नीट बोलता येत का मग?
बरं ते जाऊन दे, कुठं निघाल ते तरी सांग.
म्हणलं आज रविवार आहे, कुठं टाऊक बिऊक मिळवतो का बघावा.
झालं का मग टाऊ?
कसलं काय राव, आपल्या गावच लय हलकट, कुठं मटण नाही, गांजा नाही, दारू नाही.
अरे मग या गोष्टी आपल्या गावात मिळत नाही, हे चांगलं आहे का वाईट आहे?
याला काय अर्थ आहे, उगाच ते आळणी कालवण्यासारखं पुचाट.
मग कसलं गाव पाहिजे तुला नेमकं?
गावात कसं आहे, ज्या त्या गोष्टी जिथं तिथं मिळाल्या पाहिजे.
हम्म.
हा, म्हणजे दारू मटण नाहीतर कसं होईन ती कालवणं, त्याच्यात मीठ मिरची तिखट नसलं तर ते आरोग्यासाठी चांगलं, पण चवीला एकदमच पुचाट.
वा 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 संजय, मानलं बा तो आहे मनाला. तो यासारखं विचार करणारे लोक असले ना आपल्या गावात, माणसं बी भिकायला लागते आणि आपलं गाव पण भिकायला लागेल.
अरे तू चेष्टा केली. बरं चहा पाज ना.
अरे आता कोरोनाचा काळ चालू आहे, हॉटेलात गर्दी असती, आपण काळजी आपलीच घेतली पाहिजे. चल घरी चहा पाहिजे तुला.
तुझं बरोबर आहे हो, या कोरोनाच्या काळात ग काळजी घेतली पाहिजे, पण याचे त्याचे दार हिंडायची तुला लय सवय ना.
हम्म. मग अरे अख्खं गाव पालथं घालीत तू हिंडतो मला सांग, चल घरी चहा पाहिजे तर तुला. संजय संजय मामाजी गेले, आमचे मामाजी गेले.
अरे नको रडू, आता रडून काय ते परत येणार आहेत का? गेलेला माणूस जाऊ दे.
तुला सांगतो, एक नंबरचं खादाड म्हातारं, पाच भाकरी रट्ट्याच बसवायचं. लेखीवर लय जीव आलं ना एकदा जातच नव्हतं, किती जा म्हणलं तरी इथंच राहायचं. लई माया लेकीवर.
आयला पण जावायचा बी लय जीव होता रे सासऱ्यावर.
हो, तुम्हाला काय झालं बोंबलायला?
तू बोंबलं ती म्हणून मी बोंबलतोय.
एवढं काय नाही झालं बोंबलायला, माझ्या अन्न ठीक आहेत.
अगं मग तुला रडायला काय झालं? मला वाटलं तू बापच गेला काय.
तुम्हाला तर तेच पाहिजे, लय सासऱ्याचा फोड उठतो तुम्हाला.
अगं मग भोकाड पसरायला काय झालं नेमकं तुला?
त्या शेजारच्या कौसाने मला नातू बघायला नेलं नाही तिचा.
म्हणून दे ना, वहीन तर वहीन, ती काय आपल्या हातात असते वय.
अरे गणप्या, तुझ्याच हातात आहे, तू प्रयत्न करीत नाही मन लावून.
संजय असं काही काय बोलतो मंगळवाणी. अरे इथे दिवस रात प्रयत्न चालू आहेत, नाही होत त्याला मी काय करू?
अरे तसले प्रयत्न नाही म्हणत मी, दवाखान्यात न्यायचं, गोळ्या औषधं काहीतरी करायचं ना तपासण्या.
बरोबर म्हटले भाऊजी तुम्ही. मी यांना किती वेळा सांगितलं मला दवाखान्यात घेऊन जा, पण यांचं आपलं तेच, आता होईन मग होईन.
आयला गणप्या, तुझ्यातच काहीतरी कमी आहे राव.
अय संजय, दाखवू तुला माझ्यात काय कमी येते ते डॉक्टर राहू दे बाजूला, चल कोपऱ्यात आणि तूच चेक कर मला, म्हणे कमी आहे.
अरे मला संशय आला म्हणून विचारले.
वा रे संशय. ए बस कर ती रडणं, चहा टाक पळ.
आज काही चहा बी मिळायचं नाही तुम्हाला. आज मला दवाखान्यात जायचं म्हणजे जायचंच.
ए गणप्या, मला नको ते चहा बी, तुम्हीच बघा तुमच्या दवाखान्याचं.
अरे पण
नाही जातो.
आयला बायको आज लईच खैल आल्या आणि करती, दवाखान्यात जावंच लागत आहे बहुतेक. कधी येतो काय रिपोर्ट?
मला तर उगीच टेन्शन आलंय. ऐका ना, समजा माझा रिपोर्ट जर खराब आला तर तुम्ही दुसरं लग्न नाही ना करणार?
आता रिपोर्ट आल्यावर बघू. का तसं आमचं जुनं घराणं ना, सरदार घराणं होतं आमचं. आता त्याचा वंश पुढं चालायचं म्हणल्यावर तो या संमतीने बघू, घेऊ निर्णय.
भारी आलं सरदार घराणं तुमचं. आरशात तोंड पहा तुमचं. मला तर वाटतं चोर दरोडेखोरांचं घराणं असेल तुमचं.
लई नको बोलू.
दादा, रिपोर्ट आला. अरे वा, रिपोर्ट सगळे नॉर्मल आलेत. तुम्ही आई होण्यास पात्र आहात.
अरे वा डॉक्टर. डॉक्टर मग यांच्यात काही दोष असू शकतो का? यांना एकदा चेक करता का? यांना यांचा वंशाचा दिवा पुढे चालवायचा आहे ना.
ऐ ग बस, माझ्यात काही कमी नाही, तुला तर सगळं माहिती आहे. मग काय चेक बिक करायची गरज नाही मला.
असं नाही गणपतराव, दोष पुरुषात पण असू शकतो. आपण एक दोन तीन टेस्ट करून घेऊया.
ओ डॉक्टर, कशाचा दोष आणि कशाचं काय, अहो सगळे नशिबाचे खेळ येतं, मला नाही चेक बिक करायची गरज. ए चल घरी, चल घरी म्हणला ना तुला.
अहो पण एकदा चेक तर करा.
लागली चेक करायला, लेन ठोकाटून चाल.
काय वहिनी, आले का दवाखान्यात जाऊन?
हा भाऊजी, आले दवाखान्यात जाऊन आणि चेकअप पण करून आले.
मग काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर बोलले माझ्यात काय बी दोष नाही म्हणे, मला चांगले दहा बारा पोरं होऊ शकता.
हा का काय? हा आईला गणप्या, वहिनीत काही दोष नाही म्हणल्यावर काहीतरी तो तर दोष दिसतोय राव.
ए संजय, तोंडाला काडी लाव ना तोय, कमून संसार मोडीतो मा.
मग कमून रे वहिनीला रडायला लावतो, पोरं का व्हायना तुला?
अरे आता मला तरी काय माहित कमून व्हायनात.
वहिनी तुम्ही हो पुढं, मी आहे ना त्याला चार गोष्टी सांगून आलो.
हा भाऊजी, नीट समजावून सांगा त्यांना. आतापर्यंत चार पाच वेळा पाळणा हलायला पाहिजे होता, या वर्षी तरी हलतो का नाही काय माहिती.
ए आता होती का घरी चेक करून आल्यापासून नुसती ट्याव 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 लावली. आता नीट घरी व्हायना एका रट्ट्याच खाली पाडीन पण.
ए गणप्या, तू माझा मित्र आहे ना, मला एक खरं सांग, तुझ्यात काही प्रॉब्लेम नाही ना?
हा हा. अरे संजय, आई शपथ नाही राव, पहिल्यासारखं मन नाही लागत राव. पण कशात
अरे ते तर खरं दुःख नाही. हा तुझं आहे ना एक डॉक्टरकडे आहे ना नेऊन उपाय नाही, त्याला आहे ना मी औषध देतो.
तुझ्याकडे काय औषध?
अरे माझ्याकडे नाही, एक जडीबुटीवाला ओळखीचा आहे, ती औषध घेतलं ना सगळ्या गोष्टीत मन लागन, उत्साह वाढन तुझा.
मग ही खरं आहे होय, फरक पडन ना?
मग अरे फरक पडन, गोड्यासारखा उड्या मारशीन.
आयला संजय, चल राव मला घेऊन मग त्याच्याकडे चल.
चल.
अरे कमून तोंड पाडून बसला, हे बघ औषध आणलंय. आता घरी गेला ना गरम पाण्यात एक चमचा घ्यायचा ना, असं तीन दिवस घ्यायचं, बघ फरकच पडत असतो तुला.
संजय, या औषधासाठी हजार घातलेत बरं का, एवढ्या एवढ्या औषधासाठी.
हा हा
यांनी जर मला फरक नाही पडला तर मग तू येन मी. हा
अरे औषध इतकं भारी आहे ना, तू घे बघ कसा घोड्यावानी टाना टाना उड्या मारितो, पाळणं झालं चालतं.
नक्की ना? अयो लय पोट फुगल्यावर झालंय रे, लय दुखत आहे देवा.
आता भैया हे कस काय एवढं पोट फुगलं हो?
मला काय माहित कस काय फुगलंय, लय त्रास होतोय पण.
असं अचानक तर नाही फुगणार ते. काय केलं तुम्ही?
अरे मी काय बया माणूस आहे का, काही बोलती मग कर.
जाता टॉयलेटला जाऊन या एकदा.
चार पाच वेळा जाऊन आलोय मस, काय फरक पडा ना मला.
मग असं अचानक पोट फुगाल तरी काय झालं? काल तुम्ही कुठं गेले होते? काहीतरी खाल्लं ना तुम्ही बाहेर?
अगं संजय संग गेल तुम्ही.
आणि भाऊजींसोबत कशाला गेले होते तुम्ही?
अगं तेच काय आलं, मूलबाळ व्हावं म्हणून त्याने एक औषध दिलं मला, आणि ते औषध खाल्ल्यापासून असं होतंय मला.
भैया तुम्हाला हा नसता उपद्रव कोणी करायला लावला होता हो? नसता उद्योग कशाला करता तुम्ही?
तूच लय चाललं होतं ना, पोरं व्हायना आणि पोरं व्हायना, बस आता. अगं I I
थांबा आता मलाच काहीतरी करू द्या, मी भाऊजींनाच फोन लावते आता.
अय गणप्या, अरे काय झालं तुला? चहा आईला वहिनीने तर पर माझ्या बत्त्या लावल्या होत्या.
I बघ काय झालंय पोटाच.
भाऊजी बघा ना ते कसं पोट फुगलंय. तुम्ही काल कुठं नेलं होतं त्यांना?
अहो वहिनी, तुमच्या दोघांच्या सुखासाठीच नेले होते.
पण भाऊजी आता याच्यात त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर मग काय करायचं? ते पोटातलं पाडायची व्यवस्था करा बरं तुम्ही.
अयो म्हणजे?
अहो म्हणजे तुम्ही काल ज्यांना औषध दिलं ना ते पोटातनं बाहेर पाडण्याची व्यवस्था करा म्हणते मी.
अग मग असं इस काटून सांग ना, लोक भलता संशय घेतील ना. अयो काय I I अयो
हो नमस्कार डॉक्टर साहेब, ते आमचं पेशंट आहे ना, लय त्रास होतो, याला लवकर बघा.
हो, काय झालंय? बरं बरं घ्या, चला घ्या. काय होतंय गणपत शेठ?
अयो डॉक्टर लय पोट दुखत आहे,
कधीपासून?
आवाज दुखत आहे लय.
काय खाल्लं होतं यांनी?
अहो डॉक्टर, ते आपलं ते फिरते दवाखाने नसतात का ते जडीबुटीवाले, त्यांच्या गुण आहे ना याला जरा कमजोरी जाणवत होती म्हणून त्या गोळ्या घेतल्या होत्या तसल्या.
हां हां. अहो डॉक्टरी सल्ल्याशिवाय असं काही गोळ्या खायच्या नाही.
ओ
देतो मी एक इंजेक्शन देतो, बरं वाटून तुम्हाला.
ओ हळू द्या, लय भ्या वाटत आहे मला.
अहो काही नाही, आता खाताना नाही वाटलं का भ्याव?
हे मी चारिलं ना
काय चालेल काय माहिती.
हम्म, तुला पोरं सोरं पाहिजे होती, मी चारले.
अरे ना अयो
दवाखान्यात आणायचं असं काही नाही घ्यायचं मनाने.
डॉक्टर ताबडतोब बरोबर
हळू द्या डॉक्टर.
झोपा झोपा तुम्ही ती.
अरे तू सुई घेऊन ये.
नाही ते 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 दुखणं मोठं आहे गणप्या.
काय नाही काय नाही काय नाही, चला. हा घ्या हळूच, थांबा.
अगं,
आता कसं वाटतंय?
बरं वाटतंय बरं का आता. डॉक्टर चांगला आहे बरं का तो, एक इंजेक्शन दिलं आणि फरकच पडलाय मला.
हम्म, पण मला काही फरकच पडना.
तुला काय झालं आता?
मला लेकरू बाळ होईना हो.
ए आलं का तिथंच परत तुझं?
अहो तसं नाही हो, ऐका ना, गावात ना एक बाबा आलाय आणि तो ना पोरबाळ व्हायचं औषध देतो म्हणे काहीतरी, लई लोकांना गुण आलाय.
हम्म.
आपण पण जाऊ ना त्याच्याकडं.
ए बाई, आधीच एवढा त्रास झालाय मला, बघितलं ना तो, परत त्याच्या नादी नको लागायला आता दुसऱ्याच्या.
अहो ऐका ना, असं काय करता तुम्ही? कधीच ऐकत नाही बाबा माझं.
ए ए बाई ऐक ऐक ऐक, तू म्हणते ना जाऊ एकदाच, पण ती कुत्रा येवळी भोकाड नको पसरू. सांज सकाळ ऐक.
हा.
या भक्तांनो या, बसा. भक्ता, तुझ्या चेहऱ्यावरूनच आम्हाला असं समजतंय की तू खूप दुःखी आणि कष्टी आहेस,
हो बाबा, आमच्या लग्नाला चार वर्ष झाली.
पण मुलं बाळ होत नाहीत, खरं आहे ना?
हो तुम्हाला कसं कळलं बाबा?
आम्हाला सगळं समजतंय, आम्ही अंतर्यामी आहोत.
पण तरी आम्ही ऐका ना, माझं एक महत्वाचं काम आहे, करा ना. मटक्याचा आकडा सांगा ना.
मूर्खा,
अयो
आम्ही असले धंदे करत नाहीत.
ओ असं तुम्ही काय म्हंटले बाबांना?
<laughs> काय नाही, आपलं म्हणलं मोबाईल नंबरचे आकडे सांगा, नको म्हणले ते.
बरं ते जाऊ द्या बाबा, आम्हाला मुलं बाळ होतील असं काहीतरी उपाय सांगा ना.
सांगतो, पण या विधीला थोडा खर्च येईल.
आईला या जगात असाही एक बाबा नाही की जो फुकट काम करीन. किती द्यायचे सांगा.
भक्ता, आम्ही मागत नाही, तुम्हीच आमच्या झोळीत टाका.
हम्म घ्या आता, गरज वाटताला अक्कल नसती.
तर ऐक, आज रात्री बारा वाजता अंगाला भस्म लावायचं.
कसं आहे बाबा, रात्री मी लय बिझी असतो, काय असेल ते दिवसा सांगा ना.
बाई, तुम्ही जरा लांब जा, मला यांना तोडगा सांगायचा आहे.
असं काय सांगायचंय? मी नाही जाणार बाजूला.
अरे त्याला महत्वाचं बोलायचंय, जाय बाजूला पळ. मी नाही जाणार मी नाही जाणार.
हे पहा, आजपासून पंधरा दिवस तुम्हाला एक व्रत करायचं आहे. बाईपासून पंधरा दिवस लांब राहायचं आहे.
पंधरा दिवस लांब राहायचं? अहो बाबा, तुम्ही मुलं बाळ होण्याचा तोडगा करून देता का नाही व्हायचा करून देता?
ये पहा, तुला जर बाप व्हायचा असेल ना, हे व्रत तुला पाळावंच लागेल. बायकोपासून पंधरा दिवस लांब राहावंच लागेल.
बरं मग
हे पहा, रोज पंधरा दिवस दुपारी लिंबाच्या झाडाला पन्नास प्रदक्षिणा घालावं लागते.
पन्नास? अयो
या गोळ्या घे, मग बघ चमत्कार.
बाबा, दिवसा घ्यायची का रात्री घ्यायची?
नालायका काही बी विचारावं तू.
अहो बाबा, मला वाटलं ती गोळी आहे. जा बाबा, येऊ का बाबा? येतो. हा आयला, आता या बाबांनी पन्नास फेऱ्या मारायला सांगितलं. चला गणपतराव, वासरू. अयो लय दमल्यान झालं गड्या दोन फेऱ्यातच. एक काम करतो, पाणी पितो आणि बाबांनी दिलेली गोळी खातो, मग जरा स्टॅमिना वाढेल. आयला पाकिट तर फुटलेलं आहे, एखादी गोळी बायकून खाल्ली काय? इकडं. पाऊस लागत.
अय भोला अनिरुद्ध, अरे काय झाले?
येड लागलं ना ना, बघा ना.
यात नाही रे, काहीतरी वेगळाच मॅटर दिसतोय.
बघा बरं.
अय गणप्या, अरे काय झाले?
लिंबाखालचा बाबा गोळी.
आईला काहीतरी वेगळाच मॅटर दिसतोय. या दोघांना संगच कसं काय होईल? अनिरुद्ध यांच्यावर लक्ष ठेव, यांना कुठे जाऊन नको देऊ. मी आलो,
हा, ठेवतो लक्ष, या लवकर.
ए, थांबे.
यांच्यावर लक्ष ठेवा.
हा, ठेवतो ठेवतो.
ए, लसूण घेऊन जा ना.
ये बघता ये.
बाबा माही अडचण नाही, ते गणपेन गणपेची बायको आलते ना इकडे तुमच्याकडं, काय दिलं त्यांना?
हो आली होती. काय नाही, मुलं बाळं होत नाहीत म्हणून औषध दिलं.
बाबा खरं सांगा काय दिलं, नाहीतर बोलीन पोलिसांची जाळीची गाडी काढीन लुंगीन दिन पाठवून.
अहो नाही हो, चुकून मी माझी भांगाची गोळी गोळीची पुडी त्यांना दिली हो.
वा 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 वा, धिंगाणा केला ना, सगळे गाव जमा झाले त्यांच्या पाशी, भांग खाऊन गोळ्या दिल्या का?
अहो नाही नाही,
आता काय केलं पाहिजे ते सांगा.
आता काय करू नका तुम्ही, काय करू नका. हे बघा काही वेळाने ते उतरल, ते काही होणार नाही आता. बरोबर हो हो.
नक्की का? नमस्कार मंडळी, आपल्या समाजात असे अनेक जोडपे आहेत की ज्यांना मुलं बाळ होत नाही आणि याचाच नेमका असे भोंदू बाबा गैरफायदा घेतात आणि अनेकांवरती अनेक अघोरी उपचार होतात. आज विज्ञान फार पुढे गेलेलं आहे. आपल्यावरती योग्य उपचार करून निश्चितपणे आपल्याला अपत्य प्राप्ती होईल, यासाठी विज्ञानाची कास धरा. आजचा एपिसोड आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा
आणि Kadak Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि पाहत राहा आपल्या आवडीचा gawran meva.